नमस्कार, आपण combine ग्रुप बी आणि सी पूर्व परीक्षेचे पी वाय क्यू बघत आहोत. त्यामध्ये आज आपण राष्ट्रीय उत्पन्न हां या टॉपिकवर जो प्रश्न विचारला गेला आहे तो इन डिटेल बघणार आहोत. मी मेन सोर्स वापरला आहे ज्ञानदीप अकॅडमीचं ॲनालिसिसचं पुस्तक. बघा, प्रश्न काय विचारला होता, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? हं? भारतात जे राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं तर कोणता कालखंड हे वर्ष मानलं जातं, हा प्रश्न विचारला आहे एस टी I पूर्व परीक्षा दोन हजार सोळाला. ठीक आहे, आणि त्याच्यासाठी ऑप्शन्स दिले होते. बघा, ऑप्शन्स नीट ऐका. पहिला ऑप्शन होता एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर. एक दोन मिनिट बघा, पहिला ऑप्शन होता एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर, दुसरा होता एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबर, तिसरा ऑप्शन होता एक जुलै ते तीस जून आणि चौथा ऑप्शन होता एक एप्रिल ते एकतीस मार्च. हां, असे हे ऑप्शन्स होते. तर आपण बघूया आता हं? याचं उत्तर काय होतं, एक एप्रिल ते एकतीस मार्च. हां, एक एप्रिल ते एकतीस मार्च हा कालखंड वर्ष मानला जातो राष्ट्रीय उत्पन्न मोजताना. ठीक आहे, तर बघा <clears throat> एक्सप्लेनेशनमध्ये बघा, एक्सप्लेनेशनमध्ये आपण काय बघायचं आहे की भारतात अठराशे सदुसष्ट पासून बघा, आता अठराशे सदुसष्ट आपल्याला हे वर्ष नीट लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, अठराशे सदुसष्ट हे वर्ष लक्षात ठेवल्यानंतर अठराशे सदुसष्ट पूर्वी काय स्थिती होती आणि अठराशे सदुसष्ट पासून काय स्थिती आहे अशा पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, म्हणून मग मी तुम्हाला हे चार्ट फॉर्मॅटमध्ये नीट लक्षात राहील म्हणून मी ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे. अठराशे सदुसष्ट हे वर्ष लक्षात ठेवलं तर पूर्वी काय स्थिती आणि आत्ता काय, तर अठराशे सदुसष्ट पूर्वी भारतात अठराशे सदुसष्ट पूर्वी भारतात आर्थिक वर्ष काय मानलं जायचं, एक मे ते तीस एप्रिल. हां, एक मे ते तीस एप्रिल हे मानलं जायचं आणि अठराशे सदुसष्ट पासून काय एक एप्रिल ते एकतीस मार्च. हां, आणि हे उत्तर होतं. हां, आणि आज तागायत त्यामध्ये बदल करण्यात आलेला नाही आहे, त्यामुळे ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, मग बदल करण्यात कधी काही प्रयत्न करण्यात आले का आपल्याला ते बघायचं आहे. ठीक आहे, तर आर्थिक आर्थिक वर्षात बदल सुचवण्यासाठी समिती नेमण्यात आल्या होत्या आत्तापर्यंत. ठीक आहे, तर त्या दोन समिती कोणत्या होत्या, एक होती एकोणावीसशे चौऱ्याऐंशीची आणि एक होती दोन हजार सोळाची. ठीक आहे, मग एकोणावीसशे चौऱ्याऐंशीची जी समिती होती ती समिती होती एल के झा समिती. हां, आणि दोन हजार सोळाची जी समिती होती ती होती डॉक्टर शंकर आचार्य समिती. हां, तर बघा, मग आता यांनी काय सुचवलं ते आपण बघू, पण आपल्याला काय बघायचं आहे की यांच्या पण शिफारसी मानण्यात आलेल्या आहेत का, तर अजिबात नाही. आर्थिक वर्ष काय आहे, एक एप्रिल ते एकतीस मार्च. ठीक आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. मग ह्या समिती लक्षात ठेवा, एकोणावीसशे चौऱ्याऐंशी आणि दोन हजार सोळाची. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीची होती एल के झा समिती, दोन हजार सोळाची होती डॉक्टर शंकर आचार्य समिती. तर शंक मी तुम्हाला हे दाखवते आता. एवढा चार्टपर्यंत तर मी ज्ञानदीप अकॅडमीमधून घेतलेला आहे. हा इथली जी माहिती आहे ना मी तुम्हाला दाखवते. मी आदरणीय किरण देसले सरांच्या पुस्तकातून ही माहिती घेतलेली आहे बाकीची. ठीक आहे, तर बघा, शंकराचार्य समितीतले इतर सदस्य माहिती असू देत, K M Chandrasekhar, P V Rajaraman आणि डॉक्टर राजीव कुमार हे शंकराचार्य समितीतील इतर सदस्य होते. आणि एल के झा समिती त्यांनी काय म्हटलं होतं की नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा <clears throat> अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम लक्षात घेऊन त्यांनी काय सुचवलं होतं, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर हे आर्थिक वर्ष करण्याची त्यांनी शिफारस सुचवली होती. ठीक आहे, आणि हा पण ऑप्शन होता. आता मी हे का लिहिलं माहिती काढून, तर समजा असा प्रश्न विचारण्यात आला की एल के झा समितीने कोणतं आर्थिक वर्ष सुचवलं होतं, तर आपल्याला माहिती पाहिजे एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर. किंवा मल्टिपल स्टेटमेंटमध्ये समजा आलं की नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा त्यांनी अभ्यास करून म्हणजे अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतो हे लक्षात घेऊन त्यांनी ते आर्थिक वर्ष सुचवलं होतं. तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला ही पण माहिती एक्स्ट्राची दिलेली आहे. आपण आता बघून घेऊ सरांनी पुस्तकात काय काय माहिती दिलेली आहे. बघा, डॉक्टर किरण देसले सरांच्या पुस्तकामधून मी तुम्हाला दाखवतेय, सगळंच वाचून दाखवते. बघा, आर्थिक वर्ष एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वी भारतात एक मे ते तीस एप्रिल असे आर्थिक वर्ष असे. एकोणावीसशे सदुसष्ट पासून ते एक एप्रिल ते एकतीस मार्च असे करण्यात आले. ही पद्धत आज ताग्यात सुरू आहे. आर्थिक वर्षात बदल करावा काय यासाठी भारत शासनाने एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये एल के झा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. या समितीने नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम लक्षात घेऊन एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर असे आर्थिक वर्ष करण्याची सूचना केली. परंतु आर्थिक वर्ष बदलून होणारे फायदे नगण्य असतील तर आधीची पद्धत तशीच चालू ठेवण्याची शिफारसही केली. भारत शासनाने आर्थिक वर्षात बदल केला नाही, त्यामुळे एक एप्रिल ते एकतीस मार्च असंच राहिलं. ठीक आहे, पुढे बघा, सहा जुलै दोन हजार सोळाला भारत शासनाने पुन्हा अशी एक समिती स्थापन केली. माजी मुख्य आर्थिक सल्लागार, ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा कोण होते ते, माजी मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर शंकर आचार्य या समितीने अध्यक्ष या समितीचे अध्यक्ष असून K M Chandrasekhar, P V Rajaraman व डॉक्टर राजीव कुमार हे इतर सदस्य होते. आचार्य समितीने चालू आर्थिक वर्ष पद्धतीचे फायदे व तोटे आणि नवीन आर्थिक वर्ष पद्धती सुचवून त्यांचे फायदे व तोटे सुचवायचे होते. या समितीने अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सोळाला वित्त मंत्रालयाला आपला अहवाल सुपूर्द केला. वित्त मंत्रालयाने मात्र अद्याप हा अहवाल प्रस प्रसारित केलेला नाही. ठीक आहे, तर मग अशा पद्धतीने मी तुम्हाला हे पण दाखवून दिलं आहे. तर आपण आज एक प्रश्न economics चा जो राष्ट्रीय उत्पन्नावर होता तो आज आपण इन डेप्थ कंप्लीट केलेला आहे. वाटल्यास मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी रिपीट करते. प्रश्न काय होता? भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानलं जातं? तर आपलं उत्तर काय आहे? एक एप्रिल ते एकतीस मार्च. मग आपण त्याच्यासाठी काय लक्षात ठेवलं आहे? एकोणावीसशे सदुसष्ट हे वर्ष लक्षात ठेवायचं. एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वी काय वर्ष होतं? एक मे ते तीस एप्रिल आणि पासून एकोणावीसशे सदुसष्ट पासून ते काय केलं? एक एप्रिल ते एकतीस मार्च. आर्थिक वर्षात बदल करण्यासाठी कोणत्या समिती सुचव कोणत्या समिती होत्या? एकोणावीसशे चौऱ्याऐंशीची होती एल के झा समिती आणि दोन हजार सोळाची होती डॉक्टर शंकर आचार्य समिती. ते कोण होते? माजी आर्थिक सल्लागार होते आणि त्याचे सदस्य हे लक्षात ठेवा. आणि एल के झा समितीने कोणतं सुचवलं होतं? एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर. तर ठीक आहे, आपण एक प्रश्न बघितला आहे राष्ट्रीय उत्पन्नाचे. आपण असेच काही प्रश्न बघू. मी मुद्दामून राष्ट्रीय उत्पन्नाचे एक एक पार्टमध्ये एक एक प्रश्न आणतीये याच्यासाठी की मी सुटसुटीत नोट्स काढेल, जेणेकरून मग तुम्हालाही ते अभ्यास करायला थोडं सोपं जाईल आणि आकलन पण लवकर होईल. ठीक आहे, धन्यवाद.